जैनांनी कोरलेलं आहे. आता इथं आणण्यामागचं कारण काय आहे? ही जी खोली दिसते एकदम साधी सिंपल खोली आहे ना, आणि तिथे एक इन्स्क्रिप्शन दिसतंय तुम्हाला, शिलालेख ज्याला आपण बोलतो, हे दोन हजार वर्षांपूर्वीचं लिहिलेलं आहे. किती? दोन हजार वर्ष झालेले आहे.
दोन हजार.
आणि आपले पूर्वज जेवढे काय आहेत ह्या प्रत्येकाला ती भाषा येत होती, ती लिपी येत होती, प्रत्येकाला वाचता येत होतं. आता इथं थोडक्यात सांगेल, नाणेघाटामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये, म्हणजे आपला आजची जी देवनागरी लिपी आहे तर तिचा जो उगम आहे तर ती ही लिपी आहे, तर ते नाणेघाटामध्ये डिटेलमध्ये सांगेल. सम्राट अशोकाने सगळ्यात पहिल्यांदा ह्या लिपीमध्ये लिहायला सुरुवात केली. पूर्ण भारतभरामध्ये हे शिलालेख आपल्याला पाहायला मिळतात. लिहिलेलं काय ते थोडक्यात सांगतो. यवनस एंडला स्वस्तिक आहे, त्याच्यानंतर चीटस गतान भोजन मटपो देय धम्म संघे. याचा अर्थ काय, यवन म्हणजे जे फॉरेन वरून, खास करून ग्रीक देशातून जे लोक आपल्या भारतामध्ये आले, महाराष्ट्रामध्ये आले, त्यांना यवन ही पदवी वापरलेली. मग तो यवन वर्ड त्या ठिकाणी आपल्याला वाचायला मिळाला. त्याच्यानंतर चिटस त्या व्यक्तीचं नाव आहे. गतान म्हणजे गत म्हणजे ग्रीक देश, तो ग्रीक देशातून आलेला व्यक्ती आहे. त्यांनी काय केलंय, भोजन मटोपो, अर्थ तुम्हाला लगेच समजला असेल, म्हणजे भोजन मंडप, आजच्या भाषेत मंडप.
पडल पडल.
देय म्हणजे देणे, धम्म म्हणजे बुद्धांनी जो काय विचार सांगितलेला आहे त्याला धम्म बोलतात, आणि संघ म्हणजे बुद्धांचा जो संघ आहे, बुद्धिस्ट मॉन्क आपण ज्यांना बोलूयात, तर संघासाठी त्या ग्रीक व्यक्तीने हे भोजन मंडपाचं दान दिल्याचा उल्लेख आपल्याला या लेणीमध्ये पाहायला मिळालेला आहे. आणि हा चिटस कार्ला लेणीमध्ये जातो आणि तिथल्या चैत्यगृह म्हणजे काय ते नंतर सांगेल तुम्हाला, तिथल्या एका स्तंभावरती दान देतो. पण कार्ला लेणीचं वैशिष्ट्य असं आहे की भारतभरातून किंवा महाराष्ट्रभरातून जे काही लोक त्या ठिकाणी गेले तर त्या प्रत्येकाच्या शहराचं नाव त्या ठिकाणी उल्लेख केलेलं आहे. मग ते ह्या चिटसच्या इथे सुरुवातीला नाव आले उमेहन कटा, उमेहन कटे. मग अभ्यासकांनी असं मत मांडलं की हा जो चिटस आहे हा उमेहन कटाचा रहिवासी आहे. तसा प्रॉपर तो कुठला आहे, ग्रीक देशातील, परंतु महाराष्ट्रात भारतात कुठं राहतोय तर उमेहन कटे या नगरात राहतोय.
ग्रीक.
मग ते उमेहन कटे तर त्याचा शिलालेख इथं सुद्धा मिळालाय. मग याच्यावरून अभ्यासकांनी असं मत मांडलं की या जुन्नरचं नाव काय असावं, उमेहन कटे.
उमेयानो.
कट म्हणजे जो नदीचा काठ आहे आपण, तर तो तुम्ही कार्ला लेणीवर गेलात का कधी?
हो.
तिथे शिलालेख नसतो.